हॅलो गाईज, कसे आहात? आज आहे संडे. आज गणपतीचा शूट करायचा प्लॅन चालला आहे. बघू आता चिंगी काय बोलते. चिंगीच्या घरी जाऊन तुम्हाला सांगते आता कसं काय प्लॅन आहे आणि कसं काय करणार आहे शूट वगैरे, बघू आता. आणि आज पाऊस पण नाही आहे आणि उद्या आहे रक्षाबंधन. आज आदल्या दिवशी आम्हाला गणपतीचं शूट करायचं, त्यानंतर मग परत टाईम नाही, गणपती पण जवळ आहेत. तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका आम्ही शूट कसं करतोय ते. चिंगीकडे जाते आणि आता बघते काय काय कशी तयारी झाली आहे तिची. चला तर मग मी आता चालू आहे चिंगीकडे. माझी पण बॅग वगैरे घेतले, मला पण सामान वगैरे पण येताना आणायचे. आता बघू काय बोलते चिंगी. आणि आता बस पण भेटते का नाही भेटते बघू. आलो आता चिंगींच्या घरी, बघू चिंगी आहे का. नवीन चिंगी आहे का?
भाविकाच्या घर आहे आहे घरात आहे, घरात आहे, इथून वर.
माझा मित्र, माझा क्लासमेट आहे हा. आम्ही अकरावी बारावीला सोबतच होतो तावडे क्लासला, आणि त्याचीच बहीण माझा मेकअप करते, तीच आहे मेकअप आर्टिस्ट. कसं आहे नवीन, तू काय बोलशील मग ब्लॉगमध्ये?
मस्त मजेत, तू कशी आहेस?
मस्त,
खूपच चांगले ब्लॉग असतात तुझे.
thank you thank you. असाच सपोर्ट करा, असंच प्रेम द्या.
नक्कीच नक्कीच. जा वर आहे ती.
हां हां हॅलो, आता चिंगींची तर चालू आहे तयारी. इस्त्री मारते ती. हा ना, इस्त्रीचं काम चालू आहे अजून. बघा आज भरपूर मेहनत आहे आणि पाऊस नाही पण बघू. आता ब्लाऊज जरासा थोडासा प्रॉब्लेम झालेला. काकी आम्हाला प्रत्येक शूटमध्ये मदत करत असतात. ब्लाऊजला आता अल्टर केलंय, घालून बघतोय. काका पण आहेत आज टीव्ही बघतात बघा. आणि मेकअप आर्टिस्टची जरा तयारी चालू आहे आज. हा हा बघते. आज आम्ही नेरळला शूट करणार आहे. तिथं आज तयारी वगैरे काहीच करणार नाही, डायरेक्टली तिकडे जाऊन करणार आहेत. कारण की आज आम्ही रिक्षाने चाललो आहे, स्कूटी नाही अवेलेबल आणि मेकअप आर्टिस्टची तयारी चालू आहे. थोड्या टायमात निघू आता, तिकडे जाऊनच मेकअप वगैरे करू, तिकडेच शूट करू. तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा, बघायला विसरू नका. आता वाजले साडे अकरा. आता आम्ही पटकन निघतोय. आम्ही आज इथं तयारी करणार नाही ना, त्यामुळे आमची खूप घाई होते. पण आता आम्ही पटकन निघतोय आणि तिकडे जाऊन तुम्हाला सांगतो कसं काय करणार आहे शूट. घेतलेलं आहे, आता आम्ही निघतोय. मेकअप आर्टिस्ट गायब झाली घरातून, निघतोय. सगळं सामान वगैरे घेतलंय, मेकअप आर्टिस्ट पण आहे सोबत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला तिकडे गेल्यानंतर आम्ही भेटतोय. चल नवीन, चाललो आता आम्ही नेरळला चाललोय.
कुठं?
चल तू पण.
या या जाऊन या.
हा हा नक्कीच. ले पण सीट नाही, आता किती वेळ जातो काय माहिती रिक्षा भरायला, पण पोचू हळूहळू. वाजलेत बारा वाजत आले, कधीपर्यंत आलेले आहे. आणि गर्दी झालेली दिसते, बघू शकता.
नेरळला पोहोचलोय तर बघू तिकडे काय जायचंय. गेटापर्यंत पोहोचलोय. चालून चालून फार वाट लागले. एवढ्या पायऱ्या रोज नाही दम लागत, पण आज लागले. माथेरानच्या गाड्या लागतात तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता अजून खूप चालत जायचे. आताशी बारा वाजलेत आणि आता त्यात कॅमेरावाला पण येणार आहे आज. बघू आता किती वाजेपर्यंत मेकअप होतोय आणि किती वाजेपर्यंत नाही,
फायनली कॅमेरावाले येस बोललाय तो.
बघू आता. जायचे काहीच अजून रस्ता खूप लांब आहे. रोज मी असतेच नेरळला क्लासला येते, पण रोज चालता नाहीत कंटाळा, पण आज खूपच ऊन पण पडलंय ना भरपूर.
आज वजन पण आहे आपल्याकडे आणि पूर्ण लुक तिकडे करणार तर
तेच ना, आता काय बोलायचं, अजून खूप लांब आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका आज आम्ही कसा गणपतीचं शूट करतोय वगैरे. शपथ तुम्ही बघू शकता हा माथेरानचा ट्रॅक आहे. इकडूनच आम्ही शॉर्टकट मार आम्ही शॉर्टकट मारलाय, कारण की हा काय सरळ वे आहे. बाजारातून गेलो तर आज संडे आहे ना, तर खूप गर्दी असणार आहे आणि आज चक्क ऊन पण असं पडलंय का बोलूनच फायदा नाही.
ऊन पण असा पडला आणि नशीब पाऊस नाहीये.
नेरळला शूट करायचं का ठरवलं ऑन the spot, कारण की खाली मूर्तीचं शॉप आहे ना, तर मग तिथेच तयारी केली की तर आणि लगेच जवळ पडेल म्हणून घरसून मेकअप करून यायला सगळे केस वगैरे गाडीवरती विस्कटतात म्हणून आज इकडेच ठेवलं.
आज प्रॉपर करायचं आहे
आज प्रॉपर करायचंय, पण त्याच्या आधी अवतार बघून घ्या आमचा. ट्रॅकमधून चालायला खूप मजा येते. रोज इकडेच असते पण इकडून कधी चालत नाहीत, बाजारातूनच जावं लागतं कारण की आमचं लोकेशन तिकडे आहे ना, म्हणून. आमच्याकडं फोटोशूटसाठी भरपूर असे नजारे असतात, पण काय चांगले चांगले लोकेशन टाकून नाही त्या लोकेशनकडे धावत असतो.
आणि हे जास्त लांब आहे,
बघा एक शूटसाठी खूप मेहनत असते.
खूप मेहनत आहे.
जिथे मेकअप करायचे त्या लोकेशनवरती पोहोचले.
ब्लॉग चालू आहे आमचा.
आता थोडं उशिरामध्ये मेकअप करायला सुरुवात करू. जिथे आलं तिथे भाविकाच्या मैत्रिणीचा घर आहे.
सेकंड फ्लोअर धारावी.
हां हां भाविकाच्या मैत्रिणीचा घर आहे, तिथे मेकअप करणार आहेत. सेकंड फ्लोअरला चालत जायचंय.
आई येणार आहे.
पूर्ण उन्हातून चालत आल्यामुळे खूप अवस्था बिकट झालेली आहे. तर बघू कोणता
हा दिसली झाली आई. हा हा दिसली. तू तू सांगितलंय का? आलेलं आहे आता.
लागली केसांची, पण आता काय हे बघू शकता. आता आम्ही सामान वगैरे काढलंय, करायला घेतो आता शूट. काय उन्हातून आलं.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दाखव.
हा आजचा कॉस्ट्युम नंतर सांगा आम्ही कशी दिसते.
कमेंट आउट.
असं वाटायला लागलंय हॉस्पिटलमधून हॉस्पिटलमधून हेडी माणसं कशी येतात असं वाटतंय का हॉस्पिटलमधून हेडी माणसं आले घरी. काय
येडीला चांगली करणार आहे मी आज.
आजचा हा कॉस्ट्यूम आहे, बघू शकता. एवढं सगळं आता मेकअप करायला घेतलंय, कॉस्ट्यूम वगैरे सगळं सेट झालेलं आहे. आता लवकरच लवकर घेतोय. मेकअप आर्टिस्टचा चालू आहे, काय काय पाहिजे तिला ती घेते. म्हणजे बघू शकता तुम्ही, आज हा कॉस्ट्यूम घालणार आहे. सगळं रेडी झाले, आता फक्त मलाच रेडी व्हायचं बाकी आहे. चला तर मग तुम्हाला तयारी झाल्यानंतर, मेकअप झाल्यानंतर मी भेटते. चालू आहे गाईज, आत्ताशी आय मेकअप झालेलं आहे.
गेल्या वर्षी मे महिन्याच्या नंतर लग्न
आई पण आहे सोबत.
काय
मेच्या नंतर लग्न आलं गेल्या वर्षी. म्हणजे आता या वर्षी मेच्या नंतर लग्न, आधी दोन तीन महिने लग्न झालं.
कोणाचं? हा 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 अच्छा, आधी म्हणजे आधी नव्हता काय लग्न?
हा आधी
आता आय मेकअप झालाय, आता बाकीचा बघू. आई पार्लरवाल्यांचीच मजा आहे ना खरी म्हणजे.
मग
निस्ता निस्ता पैसा, निस्ता पैसा.
कसली मजा. हा, इतकी मेहनत करायला लागते ते
हा
एक जण आजारी भेटला तरी मग त्यांना.
हा ना, निस्ता पावडर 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 पावडर, बरोबर नाही?
<laughs>
पावडर लावलं की बघा किती पैसे घेत असतात, दहा दहा पंधरा पंधरा.
हा, पावडर काय इथं कधीपासून चाललंय.
पण पावडर पण पावडरची पण किंमत जास्त आहे ना, म्हणून त्याला थोडा वेटेज द्यायला लागतो, बरोबर नाही?
नाही,
झाले तेवढे नाही का चालेल बरं नाही.
लिपस्टिक लावताना पण बोल.
नऊवारीचा लुक झालेला आहे. आता बघू अशी दिसते नऊवारी. नेसून झालेली आहे. आता ज्वेलरी घालतो आणि नंतर हेअरस्टाईल बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला थोड्याच वेळात फायनल लुक बघायला भेटेल का मी कशी दिसते नंतर तुम्ही सांगा मला.
खाली कर.
हेअरस्टाईल चालू केले काही, आता तुम्ही बघू शकता ज्वेलरी वगैरे घालून झालेली आहे. ते लॅशेस लावलेत ना, मला थोडी सर्दी झाली तरी पण हां नाकाला आता चालू आहे.
लावलंय डोळ्याला आणि सर्दी कुठे झाली? ते काय
तुम्हाला फायनल लुक लवकरच बघायला भेटेल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा का मी कशी दिसते. नेहमीसारखा प्रश्न विचारला. फायनल लुक लवकरच मला बघायला भेटेल गाईज. हळूहळू थोडंसं झालं आहे, यावेळेस लुक पूर्णपणे चेंज आहेत, तुम्हाला बघा भेटेल, दाखवतो तुम्हाला नंतर.
सरळ बघ.
फायनली फायनल लुक झालेला आहे. कशी दिसते सांगा मला. थोडीशी सर्दी झाली, त्या लॅशेस लावल्यात ना थोडे, आणि ए सी पण चालू आहे त्यामुळे. पण माझ्या मेकअप आर्टिस्टचं आता पॅकिंग चालू आहे, सामान भरून ठेवतो, नंतर मग आल्यानंतर डायरेक्टली मेकअप सगळं काढू आणि मग लगेच भरू आणि लगेच घरी जाऊ, कारण की घरी पण भरपूर काम आहे. तुम्ही सांगा कमेंटमध्ये का मी कशी दिसत होते. थांबा मला फायनल लुक दाखवते.
पूर्ण लुक गाईज फायनल लुक झालेला आहे.
हम्म.
कशी दिसते मी सांगा तुम्ही, नऊवारी बिवारी वगैरे कशी दिसते गाईज? फायनल लुक मस्त आहे का? मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी कशी दिसत होते. ही नऊवारी, ज्वेलर्स,
जास्त आवडलंय, खुश आहे.
हा सगळं माझ्या मेकअप आर्टिस्टमुळे शक्य झालं, सगळं पॉसिबल झालंय. अजून नेलपेंट लावायचं काम बाकी आहे, तुम्हाला नंतर भेटतो मी. आई फायनल लुक कसं दिसतो माझा?
छानच दिसते.
एकदम का? Thank you. आईने पण आम्हाला खूप मदत केली या लुकसाठी, तुम्ही बघू शकता. चला यात आम्ही येतो खाली शूट करून. बघा आम्ही खाली शूट करून लगेच. चला आता गाईज खूप अशा रील्स बनवू आणि खूप अशा फोटो वगैरे काढू आणि मग नंतर तुम्हाला बघायला भेटेलच ती. बघा मेकअप आर्टिस्ट पण आहे, तिच्यामुळे हा लुक सगळा पॉसिबल झालाय. आता कॅमेराला येतो का नाही बघते त्याला फोटो फोन लावून, कारण की सकाळी मला बोललेला का नाही जमणार वगैरे, पण आता आयत्या वेळेस कॉल करून बोलतोय का येतोय मी, मग बघू कसं काय. तिकडे थर्ड फ्लोअरला होतं, खाली उतरता उतरता हा नाही येते. आता चाललंय जरा खाली.
आरती ताईला thank you.
हां, आणि स्पेशल thanks to आम्हाला मेकअप मोठी माणसं भेटली गाईज, मूर्ती भेटले.
मूर्ती भेटली.
आता शूट चालू करतो लवकरात लवकर. राजबागमध्ये आलं मूर्ती कोणते जाम किस घालतात लोक, काय करायचं. पण जाऊ दे आता करणारच. कॅमेरावाला आलंय, त्याची पण किती भरपूर लय नाटकं असतात प्रत्येकाची. बघू आता
फायनली मूर्ती हातात भेटले म्हणून आमचं शूट पॉसिबल होतोय.
बंद कर. फायनली कॅमेराला आलेला आहे, कॅमेऱ्याची सेटिंग चालू आहे. बघू आता कसं शूट होतंय. तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि बघायला विसरू नका कसा शूट करतोय ते. आता आले शॉपवरती, थोडेसे रील काढून झाले. आता बघते मेकअप आर्टिस्ट आणि प्लस कॅमेराला पण आहे. सगळी पूर्ण दमलेली आहेत, काय बोलायचं. आणि त्यात पाऊस, पाऊस नाही आला पण गरम जाम होते. चाललंय लाईट लाईट सेटचं काम चालू आहे. मेकअप आर्टिस्ट पण आहे. आता बघतोय भरपूर काही शूट झालेलं आहे, सगळी गेली आपापल्या घरी. आता आम्ही पण चाललोय. पाच वाजत आलेत आणि पावसाचा जोर दिसतोय. आता पटकन जातोय, मेकअप रिमूव्ह करतोय. आणि आमचा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Like, subscribe, comment, comment. Y'all know what to do. Like, subscribe, comment, comment. Go jump on YouTube. Yeah. Like, subscribe, comment. Okay. Subscribe, comment, comment. Like, subscribe, comment. Subscribe.